नमस्कार, मी मुक्ता लोंढे. लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातमी गरबा रसिकांच्या, गरबा प्रेमींच्या आनंदाची आहे. अर्थातच आपण पाहिलं तर सरकारने एक महत्त्वाचा जो आहे निर्णय घेतलेला आहे. एकंदरीत जे आहे नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबरला जे गरबा रसिकांसाठी अतिशय आनंदाचा दिवस असणार आहे, कारण की रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरसाठी परवानगी ही देण्यात आलेली आहे प्रशासनाकडून. एकंदरीत हा संपूर्ण नवरात्राचा माहोल जर पाहिला तर शारदीय नवरात्र उत्सवाला जेव्हापासून सुरुवात झालेली आहे, अगदी सहाव्या माळेपर्यंत रात्री दहा वाजेपर्यंत जी आहे गरबा खेळण्यासाठी लाऊडस्पीकरसाठी परवानगी होती. मात्र मुंबईमध्ये अनेक जे आहे महिला वर्ग असेल किंवा अनेक गरबा रसिक असेल ऑफिसला जात असतात आणि त्यानंतर रात्री नऊ पर्यंत घरी येत असतात आणि दहा पर्यंत जर गरबा संपत असेल तर त्यांना गरबा खेळण्यासाठी जो आहे वेळच मिळत नसायचा. आणि या संपूर्ण जे आहे घडामोडीनंतर किंवा या प्रकरणासंदर्भात एक मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. अगदी शेवटचे जे तीन दिवस आहे, मी पुन्हा एकदा त्याचा उल्लेख करते, नऊ, दहा आणि अकरा या तीनही दिवसांमध्ये जे आहे रात्री बारा वाजेपर्यंत गरबा खेळण्यासाठी लाऊडस्पीकरसाठी जी आहे परवानगी ही देण्यात आलेली आहे प्रशासनाकडून आणि यामुळे गरबा प्रेमींमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अर्थात आपण पाहिलं तर मुंबईमध्ये मोठे मोठे जे आहेत गरबा उत्सव जे आहे, दांडिया उत्सव अनेक मैदानांमध्ये खेळले जातात, भरवले जातात आणि याच पार्श्वभूमीवर जे आहे गर्दी या ठिकाणी तरुण वर्गाची देखील जमा होत असते. अर्थात याचा राजकीय अर्थ थोडाफार सांगायचा झाल्यास तर याला राजकीय किनार देखील आहे. आपण पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणुका देखील येऊन ठेपलेल्या आहे आणि याच पार्श्वभूमीवर तरुण वर्गापर्यंत आपण कशा प्रकारे पोहोचू, त्यांना जास्तीत जास्त कशा प्रकारे आकर्षित करता येईल या संदर्भात देखील वेळोवेळी जे आहे सरकार असेल किंवा विरोधक असेल ही खबरदारी घेत असते. मात्र हीच संधी साधत आता नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवण्याची संधी ही राजकीय नेते मंडळींना देखील असते आणि यामुळे मराठी दांडिया असेल, मराठी गरबा असेल किंवा वेगवेगळे मोठे मोठे आयोजकांच्या माध्यमातून नवरात्र उत्सव हा मुंबईभरामध्ये, मुंबईमधील उपनगर असेल त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि आता याच पार्श्वभूमीवर एक मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. एकंदरीत सध्या आपण हा लालबागच्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण लालबागची जी माता आहे त्या ठिकाणी जे आहे मंडळाच्या बाहेर उभे आहोत. एक या ठिकाणी जरी गरबा उत्सव पार पडत नसला तरी आपण पाहिलं तर या ठिकाणी जरी गरबा उत्सव पार पडत नसला तरी आपण जर पाहिलं तर अनेक जे आहे मुंबईमध्ये मोठी मोठी मैदानं आहेत त्या ठिकाणी हा गरबा उत्सव जो आहे साजरा केला जातो आणि अनेक जे आहे गरबा प्रेमी यावेळी उपस्थिती आवर्जून लावत असतात. एकंदरीत सहा दिवस जे पहिले असतात त्यावेळेस दहा वाजेपर्यंतच गरबा खेळण्यासाठी परवानगी असते.
मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांनी हे पत्रक जे आहे काढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पहिल्या दिवसांपासून असेल किंवा शेवटचा जो सहावा दिवस आहे दहा वाजेपर्यंत गरबा खेळण्यासाठी परवानगी असते. मात्र जे तीनही दिवस आहे नऊ, दहा आणि अकरा या तीनही दिवसांमध्ये रात्री बारा वाजेपर्यंत ही परवानगी देण्यात आलेली आहे. एकंदरीत याबद्दलचा जो आहे उल्लेख मी तुम्हाला सांगितला, यामागे कशा प्रकारे राजकीय किनार जोडली गेलेली आहे ते देखील सांगितलं. मात्र ठिकठिकाणी जे आहे गरबाचं आयोजनाचे कार्यक्रम हे मोठ्या धामधुमीत पार पडत असतं आणि याच पार्श्वभूमीवर लोकांना त्या ठिकाणी पोहोचता यावं आणि हा उत्सव साजरा करता यावा याची खबरदारी देखील जे आहे प्रशासनाने घेतलेली असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये देखील असे नावाजलेले मोठे मोठे जे आहे मंडळ आहेत, दांडिया खेळण्यासाठी तिथे जे आहे गरबाप्रेमी असेल, दांडियाप्रेमी असेल जात असतात. मराठी दांडिया हा राजकीय एक नवीन प्रकार जो आहे काढण्यात आलेला आहे. मात्र त्या ठिकाणी देखील मराठी जनतेला टॅप करण्यासाठी असेल किंवा लोकांमध्ये कशा प्रकारे जनसंपर्क आपला वाढवता येईल याची खबरदारी प्रत्येक जण हा घेतच असतो. मात्र आता प्रशासनाकडून जे आहे मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचा पुन्हा एकदा मी उल्लेख करते, ते म्हणजे असं की नऊ, दहा आणि अकरा हे तीनही दिवस जे आहे गरबा प्रेमींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि आनंदाचे असणार आहे, कारण की या तीनही दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत गरबा खेळण्यासाठी, दांडिया खेळण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. गणेश उत्सवाप्रमाणे जे आहे नवरात्र उत्सवाची धामधूम देखील मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असते आणि याच पार्श्वभूमीवर जो आहे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये जे आहे अनेक चाकरमानी काम करत असतात आणि ऑफिस गाठ ऑफिस सकाळी गाठायचं असतं, संध्याकाळी घरी परतायचं असतं. हा संपूर्ण दिनक्रम आटोपल्यानंतर आपण बाहेर पडणार तरी कधी आणि गरबा कधी खेळणार असे अनेक प्रश्न ज्यावेळेस उपस्थित होत असतात त्यावेळेस एक जो आहे महत्त्वपूर्ण असा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत जे आहे रात्री बारा वाजेपर्यंत गरबा खेळण्यासाठी परवानगी ही आता प्रशासनाकडून पत्रक काढून देण्यात आलेली आहे. आपण सध्या मी पुन्हा एकदा त्याचा उल्लेख करते, लालबाग सारख्या परिसरामध्ये मी उभी आहे आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये विविध मोठमोठ्या मंडळामध्ये देवीचं आगमन होत असतं, घटस्थापना होत असते. शारदीय नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात मुंबई शहरामध्ये देखील साजरा केला जातो. अनेक जे आहे एकात्मतेचा संदेश असेल, विविध जे आहेत भाषिक लोक असेल, विविध जातीची लोक असतील यावेळेस एकत्र येत असतात आणि हा संपूर्ण उत्सव सांस्कृतिकरित्या साजरा केला जातो. आणि याच पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेला आहे. एकंदरीत नऊ, दहा आणि अकरा या तीनही दिवशी जे आहे गणेश आपण पाहि माफ करा या तीनही दिवशी जे आहे नवरात्रामध्ये दांडिया खेळण्यासाठी, गरबा खेळण्यासाठी परवानगी ही रात्री बारा वाजेपर्यंत देण्यात आलेली आहे. मात्र यासाठी देखील काही अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहे, लादण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये आवाजाची मर्यादा असेल त्यावरही कुठेतरी खबरदारी बाळगता यावी किंवा अंकुश असावा असं देखील यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण जे आहे बद्दलची नियमावली एक पत्रकही प्रशासनाकडून जारी करण्यात आलेला आहे. अर्थात परवानगी मिळाली आहे खरी, मात्र यासाठी देखील प्रत्येक मंडळाकडून एक विशेष खबरदारी घेण्यात यावी, आवाजाची जी मर्यादा असेल ती देखील त्याचं भान देखील बाळगण्यात यावं असं प्रशासनाकडून या पत्रकामध्ये देखील मेन्शन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत जे आहे बारा वाजेपर्यंत नवरात्र उत्सव जो आहे शेवटचे तीन दिवस साजरा करण्यात येईल आणि संपूर्ण जो आहे उत्सव अधिक जो आहे कशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था राखून मर्यादेमध्ये होईल आणि लोकांचं जे आहे सांस्कृतिकपणा त्यांच्यामध्ये कशा प्रकारे बहरेल याची खबरदारी देखील प्रशासनाकडून देखील असेल किंवा मंडळाकडून असेल ही वेळोवेळी घेतली जाते. आणि आता हा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाकडून असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडून काढण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण जे आहे परिसर हा नवरात्र उत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये आनंदून गेलेला आहे. सांस्कृतिक वातावरण असेल किंवा मोठ्या प्रमाणात ही मुंबईमध्ये लाइटिंग असेल किंवा हा संपूर्ण झगमगाट पाहायला मिळतोय. आणि आता याच पार्श्वभूमीवर शासनाने घेतलेला हा निर्णय, जिल्हाधिकाऱ्यांकडून आलेलं हे पत्रक हे गरबा प्रेमींसाठी असेल, गरबा रसिकांसाठी अतिशय महत्त्वाचं ठरतंय. आणि तीन दिवस आता आता मी पुन्हा त्याचा उल्लेख करते, नऊ, दहा आणि अकरा हे तीनही दिवस रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरसाठी जे आहे गरबा खेळण्यासाठी परवानगी ही प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.